मॅट फक्त पलटी करायला शेणाच्या टाकून द्यायला लागणार आहे. लय माशांचे चिलटं फिरायला लागलेत राव. तिन्ही सकाळी एकदम प्रॉपर साफ करून गेलो अख्खं एकदम त्या टायमिंगमध्ये करून घ्यायला लागेल ना का त्याच्या, कारण आमचं टोकन परत आहे ना सोळा सतरा अठराला आपल्याला आहे ना कधी पण निघू शकतं आपलं राशे गावात. लय जास्त पडते याची व्हिडिओ मध्ये दिसतात का नाही काय माहिती, पण लय जास्त पडतात. साफ केलं गाडीनी बादशाह डायरेक्ट खायला बाबतीत एक नंबर आहे. हे एक लय चाठाळे बरं का, याला एक जरा नीट करायला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक एक साडेनऊ वाजलेले, मी जस्ट आत्ता गोट्यावर आलोय. थोडी मॅट फक्त पलटी करायला शेणाच्या टाकून द्यायला लागणार आहे. लय माशांचे चिलटं फिरायला लागलेत राव. तिन्ही सकाळी एकदम प्रॉपर साफ करून गेलो अख्खं एकदम क्लीन. वासरांना बाहेर बांधलेलं आहे. ते आपल्या पांढऱ्या वासरांनी ना बनूच नाही खाल्लं सकाळी राव. रात्री पण नाही खाल्लं आणि सकाळ पण नाही खाल्लं. रात्रीच याचं गोट्या टाकलं होतं मी, तो सकाळचं इथंच पडलं याचं. आत्ता कडं टाकलो मी, अजिबात तोंड लावित नाही गडी. हे तर खातं, याचं काय अडचण नाही. आणि हातात सगळ्यात जास्त खातो आता, गोड्यापेक्षा चांगलं खातोय. प्रॉब्लेम आता याचाच आहे खरं तर. त्याच्या आहे ना त्यांना नख्या वाढल्यात नाही पायापाशी, ते नख्या करणारा माणूस येणार आहे आता. त्याला फोन केलता कालच केलता, तो म्हणला काल येतो म्हणून म्हणाला. काल फोन केला तो म्हणला आज येतो म्हणून. आता आता फोन करायला लागेल त्यांना आणि बोलून घ्यायला लागेल, मग ते सांगतील टायमिंग त्यांचा, त्या टायमिंगमध्ये ते करून घ्यायला लागेल ना का त्याच्या, कारण आमचं टोकन परत आहे ना सोळा सतरा अठराला आपल्याला आहे ना कधी पण निघू शकतं आपलं राशे गावात. तिथं आपल्याला काढायचे टोकन, त्यासाठी चालली यांची तयारी राव. खाणं प्यानं चांगलं टाकतोय मी यांना. साला ते पा तांबडा मुन्ना चांगला खातोय, ते खुन्नस खातच नाही अजिबात. आता तर काडबायला आहे ना लागली ते काडब्याची पेंड्यांची सवय, आणि ती पेंड्या संपल्यात नेमक्या. आणि काडब्याची कुट्टी आता शेव शिल्लक माझ्या इथं तो अर्ध पोत आहे ना, ते काडब्याची कुट्टी जी आहे ती काडबाची कुट्टी नाही खात दोघं, कारण त्यांना लागली काडब्याची सवय अख्ख्या त्या काड्यांची. आणि तेच नाही शेवटी आता आपल्याकडं. याला काय प्रॉब्लेम झाला कळणार राव. मध्येच खातोय, मध्येच बंद पडतो डायरेक्ट. एवढं पण नाही खातोय बघ, एवढं सकाळी टाकून गेलतो, अजिबात तोंड नाही लावलं गाड्यांनी.
सकाळ सकाळ काय
सकाळ सकाळ आता किती वाजले राव?
काय सकाळ काय
दहा वाजले रे. वैताग आला सकाळी लवकर उठून सहा वाजता उठायचं आणि काय करायचं मशानाच्या ते बावडबड्याचं वासरू आंबवणच काय ना राव. काय राव हे फालतू पडायचं आहे, काय करायचं त्याला यायला.
त्याचं काय करायचं माहिती आहे का? कॅमेरा बंद कर सांगतो.
लवकर उठलं ना अरे दिवसच जात नाही माहिती का. असं वाटतं लय लो बारा वाजला असं वाटतं की लय वेळ झालाय, एवढं हे होतं टायमिंग. सहा वाजता उठलं झोप लागत नाही आणि मधी आता तर लवकर झोपतोय पण त्याच्यामुळे आहे ना बरोबर शेड्यूलमध्ये उठतोय मी. म्हणून म्हणलं आता दहा वाजले, आता चार्जिंगच लागतील नाही याची. दहा वाजले ना इथं कॉफी घेऊन जाऊ मग. तो नक्कीवाला येईन बारा वाजता, त्याला मागाशी फोन केला तो म्हणला बारा वाजता येतो मी डायरेक्ट. तर बारा वाजता येईन त्यावेळेस नक्की करून टाकतो अख्खी याची पुढल्याची पांढऱ्याची करायची फक्त, तांबड्याची तोच सांगून करायची काय नाही करायची, कारण ते खाली खालच्या साईडला पण करतात वाटतं नक्की. हे बघ मगाशी परत टाकून गेलो, परत साफ केलं गाडीनी. बादशाह डायरेक्ट खायला बाबतीत एक नंबर आहे. हे एक लय चाठाळ बरं का, याला एक जरा नीट करायला पाहिजे. ही एक लय चवून झाले गोड याच्या बरोबर. आणि हा तर बघ तोटच नाही लावलं बघ अजून. वा वा वा. चल हा चल. नाकेवाल्याला आहे ना तीन चार फोन लावले त्यांनी, पण नंतर फोन उचलला. तो म्हणला की आता उद्या येतो. आता काल म्हणला उद्या येतो, आता आज म्हणला परत उद्या येतो. दुसरं कोण नाही रे चांगलं करणार, त्याच्यामुळं त्याला फोन करायला लागतो आम्हाला. मागल्या वेळेस पण त्याने आमच्यात दोन एका वासरात त्यांनीच केल्या त्या, त्यालाच बोलवला होता. मागल्या वेळेस याच्या ना नाके नव्हतं केल्या, तो म्हणला काय प्रॉब्लेम नाही याला, ह्याच्याच केल्या होत्या. ह्याच्या दोन्ही केल्या त्या मागल्या पुढल्या, फक्त पुढल्या आम्हाला वाटते जास्त. तो म्हणला येतो उद्या, आता उद्या त्याला परत बारा वाजता फोन लावायला लागेल आणि ते नेतो नंतर. आणि लाईट पण आमच्या इकडं आज नाही आहे, सहा वाजता लाईट येणार डायरेक्ट. एम एस सी बीचे मेसेज आले सहा वाजता लाईट येईल म्हणून डायरेक्ट. वाईट गरम होते, घरात गरम होतं, इथं गरम होते. अरे त्याला फोन केला तर रानात जाऊन बसू डायरेक्ट, थंड घेऊन जाऊ आपल्या रानात खाली डायरेक्ट, तिथं जाऊन मस्त झाडाखाली जाऊन बसू जरा दोन एक तास. तिथं तरी इथं गार वारं आहे चांगलं, इथं वारं लागत नाही.
जवळपास आता आम्ही चाललोय कुट्टी आणायला. ओके, एन बी चौकात थांबले सिग्नलला. चला, एवढं गरम होतं ना वाईट, एसी फुल करून चालायला लागतं. इथं पंचवीस डिग्री दाखवतोय टेम्परेचर, आणि ऍक्च्युअल मध्ये किती आहे?
बत्तीस.
हो, बत्तीस डिग्री. तो डिस्प्ले कुठं?
डिस्प्ले हरवलाय, इथून गेला इथून.
डिस्प्ले
त्या काळी मान्याने लात मारली होती तेव्हा.
झाली का तीस किलो?
झाली ना. उचला
घ्या बांधा बाबा त्याला.
बाबा, आम्हाला स्टिच करून द्या ना.
ए थंडी थंडी घे.
बाई, काय घ्यायचं नाही तुम्ही?
आपल्याला हे घे, अं, माझा माझा नको नको.
मठ्ठा पिऊ, मठ्ठा पिऊ ना, मठ्ठा लय जोरात भेटतो बाळा इथं, ये चड्डीच्या इथं.
कुठं कुठं
कोण चड्डी?
अरे ते येऊ मोरेच्या इथं
होय,
कुठं कुठं?
लय जोरात मठ्ठा भेटतो.
नाही पलीकडं.
बायपासला बायपासला
बायपास.
हा हा हा, ते आपल्या
मट्टा मट्टा मट्ट्यासाठी स्पेशल.
माझा काय पितो?
काळकुमारच्या रोडला.
हा.
हा, माझा काय पितो? मठ्ठा पी.
हा का? ए घ्यायच्या कोण, चला एक लस्सी घे मला.
उकडून
लय गाडला काय तू?
त्याच्या मशनी कंटिन्यू चालू असतील रे.
पद्मश्री द्यायचा का याला? अ, तीन मसाला टाक द्या, एक गार बाटली बिसलरी. जाऊन काय यायचा प्रणय?
प्रणय तिकडे.
नाही नाही, तू तुला विचारायला पाहिजे. ऑर्डर तू सोडतो ना तिकडून लांबून. तो नाव आलाय आ, गजानन खिलाडीचं नाव होय काय तू?
बोलू का?
अच्छा, हमको सिखा रिया है।
Two thousand years later.
गाडी कुट्टीत गरम आहे, बाहेर काढली पाहिजे बाई, नाही तर उभन कुट्टी. आम्ही कुट्टी आता इथं टाकून दिली पसरून. तीस किलो कुट्टी आहे ही. आता परत ह्याच टायमिंगला दुपारपर्यंत चालू नाही. ग- आम्ही ना इथं खा खाली गेलतो, लस्सी पिलो, लस्सी नाही आपली हे गेलं ताक पिलतो, मसाला ताक, मसाला ताक पिऊन आलो. डायरेक्ट वाटे बसलो घरी, लाईटच नाही राव. म्हणलं वासराला तरी घासून काढतो वर. हे लावून दार पहिले आता प्रदर्शन होतं आमच्या इथं. बस. तर बाळा. लय वाईट कसं पडतं राव याची तर. बाई. केस नाही चित्रवायची.
केस निघलेत ना त्याला दररोज अर्धा तास घासा लागेल, सकाळ संध्याकाळ, तेव्हा तो एकदम नील होईल, नीट होईल. लय केस पडते याची, व्हिडिओ मध्ये दिसतात का नाही काय माहिती, पण लय जास्त पडतात. नवीन आले तेव्हा ना तेव्हा अशी पडायची केस निघली वयाची. तर याला तर चोळला पण नाही अजून आम्ही, आता एका एकालाच घ्यायचं. हो. आता याला रात्री ना का चोळून घ्यायचा काय, हा सगळं चोळ तरी पण केस पडते तर त्याची एवढी अजून लय केस पडतात नाही याची, हात फेरला तरी केस पडतात असं का.
नॅपकिन असते का ते भरून?
हो
छोटीवाली.
गोवाड्याच्या तर त्यांच्या दोघांच्या डबल पडतील, ह्याला तर चार जण लागतील घासायला ॲट अ टाइम, तेव्हा एकदम क्लीन होईना. याला नाही एवढी केस बरं का, एक तर चपचप येते एवढी नाही, अरे याला पण लई हो बरेच केस आहे राव.
Two thousand years later.
आवाजलाय आत्ताशी आलो मी इथं घरी ना झोपलो होतो, आता उठून आलो सहा वाज सहा वाजून दहा मिनिटं आलेत. यांना आंबवण टाकलंय, याला औषध चार लागतं मग मी, आणि आंबवण ठेवले याला, याने तोडणार इथं, आणि याला याचं सकाळचं ठेवलेलं आहे, आणि याला आत्ता फ्रेश करून टाकले. हो हा कसा जोरात का दोघ तसाच पहिला हा खायचा, पण हा आता अजिबात खात नाही राव. जाऊ दे, आतली साफसफाई करावं लागेल. लाईट नाही राव, लाईट गेली ते लाईट लेट येणार वाटतं, सहा वाजून गेलेले, ते सहा वाजता येणार होते म्हणलेली. घरी गेलो डायरेक्ट चार वाजता झोपलो, दोन अडीच तास, दोन तास दीड तास झोपलो, दीड तास, आणि डायरेक्ट उठून आलो खाली चहा बी पिऊन. वाईट ऊन लागतं आता तर ना, उन्हामुळे आहे ना डायरेक्ट झोप लागते मग नॉनस्टॉप. डायरेक्ट घरी गेलो डायरेक्ट लगेच झोपलो. मग इन्व्हर्टरला मोबाईल चार्जिंग लावला, फक्त चार्ज नव्हता माझा मोबाईल हा फिफ्टीन प्रोवाला. चला असतं फक्त दहा पंधरा मिनिटाचं काम, पण लय वाईट काम नाही सगळं. आतलं इथलं अख्खं साफ केलं गोट्यातलं, आणि बाहेरचं पण केलं आत्ता मी इथलं पूर्ण. तांबड्यांनी पूर्ण आंबवण खाल्लं मुलांनी, अहो खुन्नसने तोंड पण नाही लावलं. तो दावण साफ करून जायचं आता बस, अदरवाईज काहीच नाही करायचं. याला थोडा भुसा मारून बघू, नाहीतर राहून द्या असंच. खाल्लं तर खाल्लं, नाही तर नाही खाल्लं. हे जांभूळ सकाळ ठेवून त्याला परत मग मी आता नाही त्याला आंबवणं कॅन्सल करायचं डायरेक्ट, काहीच नाही का लोक जाऊन दे वरचं.